सूत्र 223. न मुक्तिकारिकांधते निःशंको मुक्तमानसः पश्यैं शृण्वन् स्पृश्यैनिन् धन्नश्नन्नास्ते यथा सुखम. शंकारहित मुक्त मनाचा पुरुष मुक्तिकारी योगाचा म्हणजेच यमनियमांचा स्वीकार करण्याचा आग्रह धरत नाही, परंतु पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, खाताना तो सुखाने जगतो. नाथ सांगतात, आत्मज्ञानी माणूस पूर्णपणे निशंक, वासना, विकार, अहंकारापासून मुक्त असतो. त्याला मोक्षाचीही वासना शिल्लक राहत नाही. प्रत्येक व्यक्तीचा तसंच परिस्थितीचा तो सहज स्वीकार करत जातो. त्यामुळे त्याच्या जीवनात चिंता, तणाव, संघर्ष यांचं अस्तित्वच नसतं. अशी मुक्त व्यक्ती नेहमी ऐहिक बंधनांपासून सुद्धा स्वतःला वेगळं ठेवते. खरोखरच स्वआधीन असते. तिचा कोणत्याच बाह्य गोष्टींचा, यमनियमांच्या बंधनाचा आग्रह राहत नाही. अहंकारही पूर्णपणे गळून पडल्यानं कर्तव्यांचा आणि केलेल्या कर्मांच्या कर्तृत्वाचा अभिमानही वाटत नाही. अहिंसा, सत्य, अपरिग्रह, आस्तेय आणि ब्रह्मचर्य हे पाच मुख्य नियम योगीजन प्रयत्नपूर्वक पाळतात आणि आत्मज्ञानी मात्र त्यांचं सहज पालन करतो. तो त्यांच्या पालनात विशेष आग्रही नसतो. आत्मज्ञान प्राप्त झाल्यानं यमनियमांचं पालन होण्यासाठी त्याला सक्ती आणि आग्रह करावा लागत नाही. पंचज्ञानेंद्रियांची कर्म म्हणजे पाहणं, ऐकणं, खाणं, स्पर्श करणं, वास आणि श्वास घेणं ही सुद्धा अत्यंत सहजपणे होत राहतात. त्यांच्या बाबतीतही कोणता आग्रह न करता आणि न ठेवता हा आत्मज्ञानी शांततेनं जगत राहतो. विकार, अहंकार, आसक्ती यांपासून मुक्त झाल्यानं तो नेहमी आनंदी असतो, शुद्ध आणि स्थिरचित्त असतो. पंचज्ञानेंद्रियांच्या सुखांच्या, खरं तर आभासी सुखांच्या आसक्तीमध्ये न रमता तो शांततेनं जगत राहतो. ही मानसिक शांती आणि सदानंद स्थिती हे आत्मज्ञानी माणसाचं वैशिष्ट्य आणि लक्षण आहे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी इथे सांगत आहेत.